मालवणी मोमोज खूप छान.
तंदुरी मोमोज जाम भारी.
मोमोज बहुत बढ़िया है.
काम संपल्यानंतर रोज येतो मी इथे खायला.
मालवणी मोमोज लय भारी.
मालवणी मोमोज खूप छान.
हे घ्या आपले मालवणी स्टाईलमध्ये कुरकुरे मोमोज आणि हनी चिली मोमोज. ह्यो इलो माझो टेबल. अडे अरे श्रीधर भट्टी घेऊन.
इला इलय भट्टी घेऊन इलय, ई घे भट्टी.
चल आता तूच चालू कर.
मीच पेटायत आहे.
ओ दादा, येवा आमच्याकडे मालवणी मोमोज खाव.
मालवणी मोमोज?
येस.
का इथे मुंबईमध्ये?
हो, आमच्याकडे भेटतात ना.
ताई, मग हा आपला स्टॉल आहे का?
हो, हा आपला स्टॉल आहे.
मोमोज कार्टेल नावाने?
हो.
ताई, आपलं नाव काय?
माझं नाव अंगाई विश्वनाथ परब.
अच्छा, तुमचं गाव?
मी कुडाळची.
कुठे? कोकण का?
हो.
अरे बापरे. आणि कोकणी ताई इथं स्टॉल लावते आपला?
हो.
तर मोमोज लावला इथे?
हां.
काही सुरू केला?
आता सुरू केलं आम्ही, 15 दिवस झाले आम्हाला सुरू करून.
15 दिवस होऊन झाले फक्त? अरे बापरे. आणि तुम्ही बघू शकता, मस्त त्यांनी ताईंनी कार्ड सजवले पूर्ण व्यवस्थित आणि मोमोज कार्टेल त्यांचं ब्रँडचं नाव आहे. मग ताई, आयडिया आली कशी काय मग मोमोज लावायचं रोडवर?
ॲक्च्युली मी हॉटेल मॅनेजमेंट केलं आहे. मी 2 वर्ष जॉबसुद्धा केला हॉटेलमध्ये, पण वर्क कल्चर तिकडचं मला जास्त सूट नाही झालं. त्याच्यामुळे मी स्वतःचं काहीतरी स्टार्ट करायचं म्हणून मी पहिलं जॉब सोडला. त्याच्यानंतर मी गणपतीमध्ये वडापावचा स्टॉल लावलेला. त्यामध्ये मला जास्त असं इन्स्पिरेशन भेटलं की मी करू शकते.
अरे वा.
हां, मग त्यानंतर मी स्वतःचं कॅटरेससुद्धा स्टार्ट केलं. कॅटरेसला सुद्धा आम्हाला खूप छान रिस्पॉन्स आला.
अरे वा. आता मग तुम्हाला पूर्ण एक्सपिरियन्स घेऊन तुम्ही आता मोमोज चालू केले.
हो.
अरे बापरे. मग ताई, मालवणी मोदक खूप फेमस आहेत.
हो, आपण मोदकच्या पण ऑर्डर घेतो गणपतीमध्ये.
मोदक पण घेता का?
हो, आपण गणपतीमध्ये.
मला वाटलं तुम्ही मोमोज करता का वाटलं असं वाटलं.
नाही, आपण आपलं कल्चर कसं सोडून चालेल?
अरे बापरे.
हा,
मालवणी ताई आहे आपली, तर नक्की यांचे मोमोज पण ट्राय करू आपण आणि मोदकचे पण ते ऑर्डर घेतात.
हो.
आणि ताई, समजा कोणाला मोदकचे ऑर्डर हवे असेल तर आपल्या कॉन्टॅक्ट सांगू शकता का?
हो, माझा नंबर आहे 8452093023. ह्या कॉन्टॅक्टवरती तुम्ही कधीही कॉन्टॅक्ट करू शकता. फक्त 2-3 दिवस आधी सांगा, मग तसं आपल्याला प्रिपरेशन.
अच्छा, मोदकसाठी.
मोदकसाठी.
आणि मोमोसाठी तर तुम्ही इकडे येऊन ताईला व्हिजिट करू शकता.
कधी
ताई, मग आता आपल्याकडे काय काय, म्हणजे आपल्या आता मोमोज सगळीकडे मिळतात, पण तुमच्याकडे मोमोज का खाल्ले पाहिजे?
कसं आहे, मी स्वतः एक हॉटेल मॅनेजमेंट केलेली मुलगी आहे, त्याच्यामुळे मला हायजीनचा प्रॉपर लागतं हायजीन. त्यामुळे मी डेली डेली आम्ही मोमोज आणतो. हां, आणि आम्ही डेली सेल करतो. आम्ही स्टॉक असं कंटिन्यू ठेवत नाही किंवा फ्रोझन आपण देत नाही. त्यामुळे नाही, आपण रोज डेली नवीन आणतो मोमोज आणि ते सगळे सेल करतो आणि मगच घरी जातो.
फ्रोझन कन्सेप्ट आपल्याकडे नाहीच आहे.
आपण तो स्टॉक दुसऱ्या दिवशीसाठी नाही ठेवत नाही.
Reuse करत नाही. अरे वा.
त्यामुळे एकदम फ्रेश आणि हायजेनिक मोमोज आहेत, तुम्ही नक्की ट्राय करा.
ताई, मग आपल्याकडं मेन्यूमध्ये काय काय मग?
बघा, आपल्यामध्ये आहेत चिकन मोमोज आहेत, व्हेज आहेत आणि पनीर आहेत आणि ह्याच्यामध्ये आपल्याला भरपूर व्हरायटीज भेटू शकतात.
तर ताई, मग याच्यातलं आम्ही काय ट्राय केलं पाहिजे? आमच्यासाठी तुम्ही आज काय बनवणार?
आता मी तुम्हाला आमचे मोस्ट सेलिंग जे आहेत हनी चिली मोमोज, ते मी तुम्हाला ट्राय करायला देईन. आणि कुरकुरे मोमोज.
कुरकुरी मोमोज. तर बघूया कुरकुरी मोमोज बनतं कसं, ताई कसे बनवतात. आणि सोबत दादा पण आहे, दादा हेल्प करतो ताईला. दादा, आपलं नाव काय?
माझं नाव श्रीधर विकास परब.
दादा पण हेल्प करतोय. मराठी कुटुंब मित्रांनो, सपोर्ट केलाच पाहिजे. आणि आपण बघूया मोमोज बनतात कसे. तर ताई, आता आपली कोणती डिश बनते?
हे आहेत आपले सिग्नेचर मोमोज, जे की आहेत हनी चिली मोमोज.
अच्छा, हे पण खूप फेमस आहेत का?
हो.
अरे बापरे.
सो आपण पहिला आहे ना ह्याच्यामध्ये स्प्रिंग अनियन घेतलेत. त्यानंतर हे आपण सीड घेतले, सेसमी हां.
तीळ असतात का?
नंतर हा आपला इन हाऊस सॉस आहे. हां.
कोणता सॉस आहे हा?
हा हनी चिली सॉस आहे.
ओके. ताई, मग तुम्ही शिकलात कुठे सगळं बनवायचं? म्हणजे कसं, युट्यूब जिंदाबाद का तुमचं पण?
हो.
जेवढं पण आता फूड स्टॉल आहेत.
ॲक्च्युली नाही, नाही. हो, ते तर आहेत. म्हणजे यूट्यूबवर तर मी बघतच असते व्हिडिओज नवीन नवीन, पण मी हॉटेल मॅनेजमेंट केलं, सो मला बेसिक तर माहितीच आहे सगळं.
बरोबर. हे का शेजवान चटणी?
हो.
आता आपण फ्राय केलं तर काय करणार पहिला?
हे आता फ्राय केलेले मोमोज आपण याच्यामध्ये घ्यायचे.
याच्यामध्ये टाकून देणार?
हां, आणि हे आपण चांगले टॉस करायचे.
ओके.
हडे आणि एक प्लेट.
ही घे प्लेट.
तर हे आपण दादाचे हनी चिली मोमोज देऊया.
अरे वा.
हे घ्या आपले मालवणी स्टाईलमध्ये कुरकुरे मोमोज आणि हनी चिली मोमोज.
हनी चिली मोमोज झाले रेडी का?
हो, झाले.
अरे वा. हो, आता मालवणी ताईनी आपल्याला मस्त बनवून दिलेलं आहे मालवणी मोमोज, हनी चिली मोमोज. नक्की ट्राय करूया. बघू शकता मोमोज आणि मस्त ग्रेव्ही केलेली आहे छान, तीळ पण आहेत. ओहो हो, मस्त फ्राईड केलेले आहे, तुम्ही बघू शकता. अरे वा, गरमागरम आहे मित्रांनो, ट्राय करूया पटकन. मित्रांनो, फुल ऑफ फ्लेवर, हनी आणि चिलीचा माझा स्वाद आहे. मार्शियन मोमोज झाला, नक्की ट्राय करा मित्रांनो. बघू शकता एक ग्रेव्ही मस्त इथे आणि फुल पैसा वसूल आहे.
हे आहेत आपले कुरकुरे मोमोज, पनीर कुरकुरे मोमोज.
ओहो, कुरकुरी मोमोज पनीरमध्ये ना?
हो.
ताईनी बघू शकता, युजली तीन तीन सॉस असतात, चार चार सॉस आहेत. पेरी पेरी आहे आणि गार्लिक मेयो आहे, शेजवान चटणी आहे आणि अजून कोणी कोणी चटणी आहे ही?
ही आपली रेग्युलर मोमोजची चटणी आहे.
ओके, रेग्युलर जास्त
आणि ती जास्त स्पायसी. दुसरी वाली आहे ना शेजवान चटणी आहे, ती जास्त स्पायसी आणि ही आहे आपला पेरी पेरी
पेरी पेरी. ओके, ही चटणी आहे, डीप करूया. आता आपण सगळे चटणी घेऊ एक सोबत. हो, साईज बघा मित्रांनो. फुल भरलेलं स्टफिंग मित्रांनो आणि चटणी एक नंबर आहे बघा.
असं
शेजवान ट्राय करू जरा, शेजवान जरा.
आपकी पनीर स्टीम
फुल.
ताईचा दोन्ही मोमोज खूप छान होते आणि खूप टेस्टी होते.
Thank you.
आणि आपले मालवणी ताई आहे, तर कोकणीत माणूस आहे. आणि ताई, मग आपला टायमिंग काय माहितला?
आपला टायमिंग आहे 6 ते 10:30 11पर्यंत.
अच्छा.
आणि आपलं लोकेशन आहे गणेश टॉकीज जवळ, लालबाग, साने गुरुजी रोड, मुंबई 12.
अरे वा. तर ताई त्या असतात आणि ताईसोबत आपली त्यांची बहीण पण असते. ताई तुमची बहीण आहे, सख्खी बहीण नाही?
हो, ही माझी सख्खी बहीण आहे.
अच्छा, माझं हे कामावरून आले काय?
नाही, ती कॉलेज स्टुडंट आहे.
मग कॉलेज स्टुडंट आहे.
हो.
बघू शकता मित्रांनो, आपला कोकणी माणूस आहे, बिझनेस करतोय. ताई कॉलेज करून बिझनेस करताय. ताईचं पूर्ण ऑलमोस्ट शिक्षण झालेलं आहे पूर्ण.
हो.
आणि ते बनवतात मोमोज. या मित्रांनो, ताईंना भेट द्या आणि यांचं ब्रँडिंग आहे मोमोज कार्टल नावाने. नक्की यांना सपोर्ट करा. आणि नवीन उद्योजक आहे, त्याचे पुढचे विजन पण खूप मोठे मोठे आहेत. तर नक्की या, सपोर्ट करा आणि टेस्ट करा, तुम्हाला नक्की आवडेल मोमोज. ताई आलंच पाहिजे का नाही?
हो, नक्की या सगळे.
या, तर नक्की या, सपोर्ट करा ताईंना. ताई, thank you so much.
Thank you. Thank you.